शेतकऱ्यांच्या रास्ता रोको आंदोलनात karuna munde यांची उपस्थिती. कारखान्याकडे शेतकऱ्यांचे, कामगारांचे आणि वाहतुकीचे एकूण अंदाजे चाळीस कोटी बाकी असल्याचा शेतकऱ्यांचा दावा. शेतकऱ्यांच्या मागणीसाठी विधान भवनासमोर आंदोलन करणार, karuna munde यांचं वक्तव्य. पन्नगेश्वर शुगर मिल्सच्या गेटसमोर थकीत बिल, शेअर्सची रक्कम आणि इतर बिलांसाठी रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. या आंदोलनात शेतकऱ्यांच्या बरोबर कामावरून कमी करण्यात आलेल्या कर्मचाऱ्यांचाही समावेश होता. सभासद सभासदांना विश्वासात न घेता कारखान्याची विक्री केल्याने शेतकऱ्यांमध्ये संतापाची लाट पसरली असल्याचं चित्र दिसून आलंय. शेतकरी सभासदांचे शेअर्स चौदा पॉईंट पाच पन्नास कोटी, कर्मचाऱ्यांच्या थकीत पगाराचे साडेसात कोटी, शेतकऱ्यांच्या ऊस बिलाची रक्कम साडेतीन कोटी, वाहतूक ठेकेदारांचे भाडे अडीच कोटी, राख वाहतूक आणि साखर वाहतुकीचे पाच कोटी रक्कम आणि कर्मचाऱ्यांच्या पी एफचे साडेचार कोटी मिळून साडेसदोतीस कोटी रुपये कारखान्याकडे शेतकऱ्यांची बाकी रक्कम असल्याचे आंदोलनावेळी शेतकऱ्यांकडून सांगण्यात आले. आंदोलनाला पाठिंबा दर्शवत करुणा धनंजय मुंडे यांनी शेतकऱ्यांच्या थकीत बिलासाठी विधान भवनासमोर आंदोलनाचा इशारा दिला आहे. तर शेतकऱ्यांच्या जीवावर मोठे होऊन शेतकऱ्यांना बुडवणारे नेते पंधरा लाखांच्या चपला घालून फिरतात, हे सर्व लज्जास्पद असल्याचं वक्तव्यही karuna munde यांनी यावेळी केलं आहे. शेतकऱ्यांचे पैसे कुठूनही आणून द्या, शेवटी स्विस बँकेतून आणा, पण शेतकऱ्यांना त्यांचे पैसे परत मिळाल्याशिवाय कारखाना सुरू होऊ देणार नसल्याचा इशारा karuna munde यांनी यावेळी दिला. Bureau report, News Maharashtra Today, Ahmadpur, Latur.
Pannageshwar sugar कारखान्याच्या समोर आज ही लोक त्यांच्या शेअर्सच्या मागणीसाठी आणि त्यांची बुडालेली रक्कमेच्या मागणीसाठी आंदोलन करतायत, तर काय नेमकी भूमिका असणार आहे?
पंकजाताईने लोकांना न करताना हे साखर कारखाना विकून दिलेला आहे आणि लोकांचे थकलेले इसमे खूप काही पैसे आहे, कमीत कमी चाळीस कोटी थकलेले आहे आणि ते न विचारता, जे शेअर होल्डर आहे त्यांच्यासोबत न विचारता, त्यांना न कळ कळू दे न- देत नाही आणि विक विकून दिलेला आहे. त्याच्यासाठी आज बस इथे बसलेले आहे. त्याच्यामध्ये ट्रॅक्टरचे लोक, पी एफ पी एफचा पैसा, शेअर्सचा पैसा, असे खूप काही रक्कम चाळीस कोटीची आहे. ते जोपर्यंत देत नाही तोपर्यंत आम्ही हे चा- कारखाना चालू देणार नाही.
आता ज्या मागणीसाठी आपण आंदोलन करताय त्याच्यामध्ये शेतकऱ्यांचे किती लाखांचे शेअर्स आहेत आणि अ, किती शेतकऱ्यांचे काय अ, आहे याची नेमकी माहिती काय आहे?
कर्मचाऱ्याचा पगार साडेसात कोटी, शेतकरी सभासद शेअर्स चौदा कोटी रुपये शेअर्स आहे शेतकऱ्यांचे. शेतकरी ऊस बिलाची रक्कम साडेतीन कोटी आहे. रोड वाहतूक ठेकेदार अडीच कोटी आहेत. इतर देणे पाच कोटी आहे. कर्मचाऱ्याचा पी एफ साडेचार कोटी आहे. असं राऊंड फिगर चाळीस कोटी रक- रक्कम आहे. ही रक्कम दिल्याशिवाय कारखाना चालू करू देणार नाही शेतकरी संघटना.
आणि कष्टाचे पैसे आहेत आमचे. आम्ही काय चोऱ्या करून आणले पैसे नाहीत दोन नंबरचे. जमिनी दिल्यात आम्ही, तिथं काम केले शेतकरी कर्मचाऱ्याचे पैसे आहेत.
शंभर टक्के.
पंधराशे रुपये भाव दिले तर आम्ही मान्य केलं पंधराशे रुपये भावाचं.
ऊसाचे पंधराशे रुपये पंधराशे
भाव दिला पंधराशे.
फक्त मुंडे साहेबांवर विश्वास ठेवून दिला.
रुपये
पाचशे रुपये घाटा सहन केला मुंडे साहेबांवर विश्वास ठेवून.
कमाल आहे.